D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
वाशिम नगरपरिषद मधील कंत्राटी घंटागाडी व ट्रॅक्टर सफाई कामगार संघटना बेमुदत अर्धनग्न साखळी उपोषणासाठी बसलेले असून जुन्या सर्व कामगारांना त्वरित कामावर रुजू करून घ्यावे, किमान वेतन त्वरित लागू करावा यासाठी नव्वद कर्मचारी साखळी उपोषणासाठी वाशिम जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर बसलेले असून त्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. तसेच नगर परिषदेचे सीईओ यांना देखील निवेदन देऊन आपल्या मागण्या त्यांच्यासमोर निवेदनाद्वारे मांडल्या आहेत.
आपलं नाव काय?
विनोद उत्तम खडसे.
विनोद.
मी घंटागाडी कर्मचारी,
कुठं?
वाशिम नगर परिषद.
वाशिम नगर परिषद मध्ये घंटागाडी कर्मचारी आहात.
हो हो.
मग काय झालं नेमकं, काय तुमचं म्हणणं काय?
आम्ही गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून काम करतो नगर परिषदमध्ये. तर आता नवीन कॉन्ट्रॅक्टरनी, नवीन नगर परिषदनं नवीन कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे.
बरं बरं.
हे स्थानिक आमदार आहे कोणते त्याच्या नातेवाईकाला, तर त्यांनी आम्हाला कामावर कामावून काढून टाकलं. तर आम्ही पंधरा ते वीस दिवसापासून झटत आहो. आज आम्ही इथं अर्धनंग उपोषण, साखळी उपोषण.
अर्धनग्न उपोषण हे तुम्ही कु- कुठं कलेक्टर ऑफिस समोर करत आहात की जिल्हा परिषद समोर?
Collector office.
बरं, तर हे आहेत अ, वाशिम नगर परिषदेचे कंत्राटी कामगार, ज्यांना न- वाशिम नगर परिषदेमध्ये हे कर्मचारी म्हणून कार्यरत होते आणि या ठिकाणी या नगर परिषदेने इतर दुसऱ्या कुणाला तरी त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट दिला आणि त्या कॉन्ट्रॅक्टरने जे स- कामगार आहेत ते दुसऱ्या त्यांच्या ओळखीतले लावले, म्हणून हे जे नवीन ज- जुने जे काही कामगार लोक आहेत यांच्यावर अन्याय झाला असं यांचं म्हणणं आहे. तर या ठिकाणी नगर परिषद अ, वाशिम यांनी याबाबत विचार करावा. तरी या ठिकाणी आपले समाज काही कर्मचारी ते आपलं म्हणणं मांडते.
हा, संतोष काळे बोलतोय मी. वाशिम नगर परिषदमध्ये गेल्या सव्वीस वर्षापासून काम करत आहे आणि माझे हे सर्व मित्र आहेत, हे त्याच्यामध्ये रुजू आहेत.
हे सर्व कर्मचारी आहेत तुम्ही हे तुम्हाला कामावर काढून टाकलेलं आहे.
हा, कर्मचारी आहे आम्ही. कामावरून काढून टाकलं त्यांनी आणि आमच्यावर हा अन्याय करून राहिले. आम्ही कलेक्टरकडे गेलो, त्याच्यानंतर सीओकडे गेलो, त्याच्यानंतर आम्ही अं, खासदाराकडे गेलो.
आपले कलेक्टर मॅडम काय म्हणाले?
कलेक्टर मॅडम म्हणे की बाबा तुम्ही अं, म- मला अधिकार नाही म्हणे त्याच्यामध्ये बोलण्याचा, कारण की म्हणे बाबा तुम्ही कॉन्ट्रॅक्टर जे आहे तुम्ही त्यांना हे करा, कन्व्हिन्स करा, आम्हाला त्याच्या मधात बोलता येत नाही, असं त्यांनी दिलं. मग आम्ही त्यांना पत्र दिलं, त्यांच्यासोबत फोटो काढला मॅडम सोबत.
हा, निवेदन दिलं.
हा.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.